या कायद्यांनी नवरा माझा नेला ग, म्हणा कायद्यात बदल झाला. कायदे हे अपडेट झाले पाहिजेत. ब्रिटिश काळापासून सगळ्या भारतीयांची जातनिहाय अजूनपर्यंत जनगणनासुद्धा झालेली नाही. 2011ची जनगणना आम्ही आयुष्यातील नोकरीमधली पहिली जनगणना होती. तर एकही फॉर्म न चुकता आदर्शरित्या मी फुलंब्रीतील मागासवर्गीय परिसर हा होता माझ्यासाठी आलेला. तर तुम्ही प्रगणक क्रमांकाचे प्रमाणपत्रही बघावे किती जणांकडे ते आहेत, कारण रजा नोंदीच्या तुम्हाला भरपूर जणांच्या दिसतील, परंतु एकही प्रमाणपत्र न चुकता आम्ही ते काम केलेलं होतं. आणि पुस्तिकेत उल्लेखसुद्धा होता की जे छान काम करतील त्याला एखादं बक्षीस म्हणून प्रमाणपत्र देण्यात येईल. परंतु आता पुढचे 10 वर्ष होऊन गेले, 10 आणि 15 वर्ष होऊन गेले, तरी आम्हाला त्याचं काही बक्षीस किंवा एखादं प्रमाणपत्रसुद्धा त्यामध्ये मिळालं नाही. आणि आणखी एक की माझी उंची आहे 148 सेंटीमीटर, 147 सेंटीमीटरपर्यंत अपंग बुटकेपणा द्वार्फिझम या प्रकारात येतो. आणि माझे घाटीतीलच प्रमाणपत्र आहेत. घाटीमध्ये सगळे मेरिटनुसार आलेलेच सरकारी याच्यात प्रत्येक ठिकाणी शिक्षक असो, डॉक्टर असो, बँकेतले असते, कुठलंही असो, सरकारी याच्यात गुणवत्तेवरच आलेले असतात सगळेजण. तर 147 सेंटीमीटरपर्यंतचा जो लाभ आहे बुटकेपणा, यामध्ये 148 सेंटीमीटरचाही समावेश करावा. 4 दिवस वाट पाहून कमी उंची असल्यामुळं माझे लेकरं सध्याही माझ्या दोन्ही लेकरं माझ्या पतीसारखे उंच उंच आहेत. तर ते जन्मतःही बाळ मोठंच होतं, पोटामध्ये लंब होतं आणि 4 दिवस वाट पाहून माझी उंची कमी असल्यामुळं मग डॉक्टरांनी तिथं सिझेरियन केलं. तर मला ऑक्सिजनही लावलेलं होतं आणि सगळे खरे कागदपत्र आहेत. प्लस माझे दोन्ही डिलिव्हरी, दोन्ही सिझेरियन हे घाटीमधले आहे. एकही ॲबॉर्शन रजा आयुष्यात नाही, कारण शासनाचे कायदे सगळ्या ठिकाणी असे आहेत की तान्या बाळाला दूध पाजायला ते रजा देत नाही. आमच्या 3च महिने डिलिव्हरी रजा होत्या, डिलिव्हरीची वेळेसची रजा होती 3च महिने होती. पण शासन तिसऱ्या वेळी मात्र ॲबॉर्शन रजा 45 दिवस देतं, जे की तुम्ही कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया जरी त्या डिलिव्हरीमध्ये केली तर तुम्हाला 45 दिवस रजा वाढवून मिळत नाही किंवा 3 महिने रजा वाढवून मिळत नाही, जी की आता 6 महिने रजा एकूण मिळते. ती तेव्हाही आवश्यक होती आईला आणि बाळाला, ती आम्हाला मिळाले नाही. म्हणून आम्ही गव्हर्नमेंटचं B.Ed केलं आणि मग पहिल्या राऊंडला सरकारीला नंबर लागल्यामुळे माझी 9.5 महिने रजा गेली आणि बाकीच्यांनी 5 ते 5.5 महिन्यामध्ये ते B.Ed M.Ed केलं. तर घाटीचं प्रमाणपत्र पाहून निदान अपंग बुटकेपणा या प्रकारात समावेश करावा आणि तो लाभ मला मिळावा. आणि जिथं जिथं अपंग शब्द आहे तिथं विधवा विधूर आहे का आणि विधवा विधूर यांचे पाल्य आहे का हे रकाने अवश्य टाकावे, ही कळकळीची विनंती. कारण आम्ही सगळ्या ठिकाणी लाभांमध्ये सुटून जातो. एका पगाराचे अनंत वाटे असतात, तर तिथं तुम्ही बाबांनो उत्पन्नाची अट लावू नका, जी अपंगांना लावत नाही, मतिमंद मुलांच्या पालकांनाही तुम्ही ती अट लावत नाही. त्यांना आयकर सूट असते, भत्ते असते, मतदान ड्युटी सवलत असते. सिंगल पॅरेंटलाही मतदान ड्युटीची सवलत देण्यात यावी आणि इथं तुमची ताई समजून न्याय द्यावा ही विनंती.